नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवली आहे झटपट टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी rava aappe. त्यासाठी मी एक वाटी rava घेतलेला आहे, दोन कच्चे बटाटे, एक कांदा, एक टोमॅटो, चार हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतली आहे. बटाटे मी स्वच्छ धुवून आता किसून घेत आहे. बटाटे किसून घे घेतले आणि आपल्या भाज्याही सर्व चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता. एका बाउलमध्ये मी आता rava टाकून घेतला आणि त्यामध्ये एक चमचा दही आणि किसून घेतलेला टो बटाटा आणि सर्व भाज्या आपण टाकून घेऊ. या ठिकाणी तुम्ही गाजर, तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता. थोडंसं जिरं आणि चवीनुसार मीठ घालून घेते आणि हे आता आपण मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये सोडाही घालू शकता, पण मी सोडा टाकलेला नाही आहे. यामध्ये आता आपण तांदळाचं पीठ घालून घेतोय. तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीत असे आपले aappe तयार होतात. तर आपण गॅसवर aappe पात्र ठेवलं होतं, त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून आता आपल्याला aappe तयार करून घ्यायचे आहे. असे आपण साईडना मिश्रण घालत घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला मध्यभागी घालायचं आहे, जेणेकरून आपले aappe एकसारखे शिजतील. झाकण ठेवून आपण दोन मिनिटासाठी होऊ दिले आहे. आता पुन्हा आपल्याला उलटवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं तेल घालून पुन्हा झाकण ठेवून याला होऊ दोन मिनिटाकरता होऊ द्यायचं आहे. हे बघा, आता आपले aappe छान असे तयार झालेले आहेत. अतिशय लवकर झटपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकताय. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.